महाराष्ट्रातील तमाम अंशकालीन स्री परिचर PTLना या व्हिडिओद्वारे आवाहन करतो की आज महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते अंशकालीन स्री परिचर कृती समितीची महाराष्ट्राची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये अतिशय सर्वांनी एकमताने आपल्यावर झालेल्या अन्यायाच्या बाबत चर्चा करण्यात आली. गेले 3 वर्ष सातत्याने भांडत आहोत की अंशकालीन स्त्री परिचरांना 100 रुपये केंद्र सरकार देतं, 2900 रुपयेच फक्त राज्य सरकार देतं आणि 3000 रुपयात घर चालवायचं कसं, याचा जाब सातत्याने आपण कृती समितीच्या वतीने विचारत आहोत. सर्व संघटना भांडत आहात, परंतु महाराष्ट्र सरकार दुर्लक्ष करत आहे. आरोग्य विभागाच्या वतीने 2 प्रस्ताव तयार करण्यात आलेले आहेत. त्या प्रस्तावावरती निर्णय होत नाही आणि आता निवडणूक जवळ आलेली आहे आणि निवडणुकीच्या पूर्वी महाराष्ट्रातील सर्व अंशकालीन स्त्री परिचरांना आरोग्य विभागात कार्यरत असलेल्यांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी सगळ्या अतिशय भावना तीव्र आहे. अनेक अंशकालीन स्त्री परिचर अल्पवेतनावर काम करत असताना मृत्यू झालेला आहेत. काहींनी अतिशय संतापाने आपलं जीवन संपून घेतलेलं आहे. याचा खेद व्यक्त करत, निषेध व्यक्त करत आजच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला की उद्यापासून 23 सप्टेंबरपासून तर 30 तारखेपर्यंत राज्यातल्या सर्व कॅबिनेट मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना सगळ्यांना निवेदन देण्याचा आणि त्यासाठी आठवण करून देण्याचं शेवटचं आंदोलन आपण करत आहोत. आणि त्यानंतर 1 ऑक्टोबरला महात्मा गांधीजींच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला 1 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रात अंशकालीन स्री परिचर काळ्या साडी परिधान करून सहकुटुंब एकत्र येऊन जिल्ह्याच्या ठिकाणी प्रचंड असं जेल भरो आंदोलन करतील आणि या सरकारचा निषेध व्यक्त करतील. शासनाने अंशकालीन स्त्री परिचरांचा अंत पाहू नये. अंशकालीन स्त्री परिचरांना अतिशय 3000 रुपयावरती राबवलं जात आहे, त्यामध्ये त्वरित बदल झाला पाहिजे. अंशकालीन स्त्री परिचरांना जो राज्य सरकारच्या वतीने तयार झालेला प्रस्ताव आहे त्याप्रमाणे त्याच्यावरती कारवाई व्हावी. जिल्हा परिषदच्या सेवेत त्यांना कायम करावं, किमान वेतन त्यांना लागू करावं आणि दिलेला आरोग्य विभागाचा प्रस्ताव मंजूर करावा. यासाठी 1 तारखेला 1 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने जेलभरोमध्ये सहभागी व्हावं, आपापल्या जिल्ह्यामध्ये नियोजन करावं असं आवाहन मी महाराष्ट्रातल्या तमाम अंशकालीन स्त्री परिचरांना करत आहे. आज कृती समितीने घेतलेल्या निर्णयाला आपण साथ द्याल आणि निवडणुकीपूर्वी आपला विषय मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्न करूया. मुख्यमंत्री महोदय, आरोग्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासमोर गेलेले प्रस्ताव त्यांनी मंजूर करावा असं आवाहन करतो. आपलं आंदोलन यशस्वी करूया आणि जे घेतलेले निर्णय त्याची अंमलबजावणी करावी असं आवाहन मी या व्हिडिओद्वारे करत आहे. धन्यवाद.